Haus Husband
लेखिका Gauri Patwardhan.
भाग एक. रेवा, ब्रेकफास्ट तयार आहे, खाऊन घे ना. किती हाका मारायला लावतेस ग मला? तेवढं एकच काम आहे का?
प्लीज मला इथे आणून देतोस का रोहित? मला ना आत्ता या ईमेल्स करायच्या आहेत, तर मी ऑफिसला पोचेपर्यंत आमच्या ऑफिसमधले लोक रिप्लाय करतील.
रेवा, हे जरा अति होत आहे. मला अजून डबा भरायचा आहे तुझा.
ए दे ना रे प्लीज, खूप भूक लागली आहे. आणि वडा रस्समचा वास इतका अस्सम येतोय ना, शपथ. म्हणजे माझ्या आईला पण इतका भारी स्वयंपाक येत नाही रे.
गप्पे टिनपाट,
ए तूच टिनपाट.
तू टिनटिन पाट.
अरे ए, मी चुकून ईमेल ॲड्रेसच्या जागी टिनटिन टाईप केलं आत्ता. ऐक ना रोहिडा, रस्सम वडा बरोबर मस्त फिल्टर कॉफी करतोस का प्लीज?
भवाने, अगं ब्रेकफास्ट आहे हा, इच्छा भोजन नाहीये.
तरी पण कर ना कॉफी प्लीज.
बघतो, असं म्हणत रोहित किचनमध्ये गेला. तेवढ्यात घराची बेल वाजली. किचनमध्ये लाडक्या बायकोसाठी बाउलमध्ये रस्सम वडा काढता काढता रोहित घरी येणाऱ्या कामवाल्या ताईंना म्हणाला, आशाताई जरा दार उघडा प्लीज, बहुतेक किराणा आला असेल. पंजाबी ड्रेसची ओढणी सावरत आशाताईंनी हातातला झाडू खाली ठेवला आणि त्या दाराकडे वळल्या. इतका वेळ लॅपटॉपवर निवांत काम करत बसलेली रेवा एकदम ओरडली,
ओ शिट, अरे दहा वाजून गेले. रोहित एक काम कर, ब्रेकफास्ट राहू दे, मी निघते, सॉलिड उशीर झालाय मला.
ए.
Sample complete. Ready to continue?